जगण्याचं जनित्र थांबेपर्यंत कर्माचा पट्टा फिरतच राहणार आहे. आपण जगलो जगवलं हा आविर्भाव सांडावा. या कर्मनाचा कर्मयोगी निसर्ग आहे असं समजावं. आता तू देव म्हणून आडून बसू नकोस. मला निसर्गातच देव दिसतो, त्याला मी तरी काय करू? म्हणून मी तुझा देव मानत नाही असंही नाही हा. तुझ्या देवातल्या पाषाणात म्हण किंवा मग पाषाणातल्या देवात म्हण, मला दिसतो निसर्गाचाच अंश. सोड, जाऊ दे, आपण चैतन्यावर ठाम राहू. जे तुझ्या माझ्यात, पशुपक्षात, दगड मातीत, पाना फुलात एक आहे. तुझ्या माणूस असण्यावर गर्व करत असशील ना, तर एकदा धारावीतून किंवा जनतामधून एखादी चक्कर टाक. माणसानं माणूस म्हणून जन्मण्यात त्याचं काय श्रेय आहे या कफल्लक प्रश्नात अडकणार नाहीस. जमलं तर कर्माचा आवेश सोडून सांडून जग. पाप पुण्य मोजण्याचं यंत्र अजून कुणाच्याच पाहण्यात नाही. हा, फक्त निकालाचं भान ठेव. कुणाला मी मोठं केलं किंवा कुणाला मी खुजं ठेवलं असं वाटत असेल तर जगण्याची धांदल थोडी हातावेगळी करायला हवी. विश्वाचं कल्याण करू पाहणाऱ्या ज्ञानेश्वराला सुद्धा माहित नव्हतं आळंदीत उद्या बाजार भरणार आहे अध्यात्माचा. इंद्रायणीचा डोह आजही भरून वाहतो. हा, आता त्यात गाथा तारण्याचं सामर्थ्य कितपत उरलंय ते तुझ्या पांडुरंगालाच ठाऊक.